मित्रांनो, सध्या राज्याच्या राजकारणात बैठकांचा धडाका सुरू झाला आहे. आघाडी आणि युतीमध्ये जागा वाटपावरून खल सुरू झाला आहे. त्यातच वंचित हे महाविकास आघाडीत सामील होण्यात असल्याचा चर्चासत्र सध्या सुरू आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात सध्या बैठकाचं सत्र सुरू. त्यावरूनच ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. प्रकाश आंबेडकर हे लढाऊ नेते आहेत, त्यांच्या आम्ही भावना समजू शकतो. आपल्या पक्षाकडे जास्त जागेसंदर्भात कार्यकर्त्यांचा दबाव असतो, मात्र आम्ही त्यात समाधान करू शकत नाही. वंचित बहुजन आघाडीला मिळणार आहेत त्या सर्व जागा आम्ही जिंकून आणू असं संजय राऊत म्हणाले. पण त्यातच आता नुकत्याच झालेल्या बातमीनुसार वंचितच्या वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये मतभिन्नता दिसून येते. ठाकरे आणि पवार हे वंचितला 5 जागा देण्यासाठी सहमत आहेत, पण संजय राऊत आणि नाना पटोले हे मात्र वंचितला तीनच जागा देण्यासाठी तयार आहेत असं कळतंय. म्हणून मग वंचितला मिळू शकणार अशा नेमक्या कोणत्या 5 जागा आहेत तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अमोल, आपण पाहत आहात news1washim. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, या यादीतील पहिला मतदारसंघ येतो ते म्हणजे अकोला. मित्रांनो, खरं तर उद्धव ठाकरेंनी अकोल्याच्या जागेवर क्लेम केला आहे, पण सध्या ती जागा ठाकरेसोबत युती असलेल्या वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे यांनी आपली घोषणा केलेली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी आधीच त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच नया साल नया खासदार वंचितने असं प्रचाराला सुरुवात केली. 2019च्या निवडणुकीमध्ये पाहिले असेल तर अकोल्यात वंचितची ताकद अफाट आहे. जर वंचितचे अभ्यासू विद्यमान प्रकाश आंबेडकर हे उमेदवारी घेतील तर भाजपचे संजय धोत्रे यांना हे उमेदवारी जड जाऊ शकते असे बोलले जात आहे. अकोल्याचे संजय धोत्रे हे सध्या खासदार आहेत. धोत्रे 1999 ते 2004 दरम्यान आमदार होते. त्यानंतर सलग ते 4 टर्म खासदार राहिले होते. मात्र आता भाजप आता अकोल्यात उमेदवार बदलणार असल्याची चर्चा सुरू आहे. पण अकोल्यात भाजपला नवीन उमेदवार दिला तर भाजपला प्रकाश आंबेडकर यांचं कडवं आव्हान असेल, कारण अकोल्यात त्यांची मोठी ताकद आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात वंचितचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो असे मानले जाते.
गेले 2 दशकाहून अधिक जिल्हा परिषदवरती वंचितचं सत्ता आहे. त्यानंतर दुसरी जागा आहे नांदेडची. मित्रांनो, नांदेड सध्याचे खासदार आहेत प्रताप पाटील खांडेकर आणि त्यांच्यात पुढील उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे आणि त्यांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे व तेच उमेदवार असतील असा त्यांनी दावाही केला आहे. दुसरीकडे नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांनी भाजपकडे उडी घेतल्याने काँग्रेसकडून शिवाजी मोघे यांची उमेदवारी फिक्स होण्याची चर्चा आहे. पण या मतदारसंघात बऱ्यापैकी वंचितची ताकद आहे. आता खरं तर नांदेडची जागा काँग्रेसने लढवली आहे. जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेस मोठा भावाच्या भूमिकेत राहिला. त्याचबरोबर जिल्ह्यातील काही भाग वगळता राष्ट्रवादी काँग्रेसचे काम फारसं नाही आणि त्यात पक्षात फूट पडल्याने परिस्थिती नाजूक झाली आहे. राष्ट्रवादीचे बळ कमी आहे, त्यात फटका महाविकास आघाडीला बसू शकतो. गेल्या मागच्या वेळी वंचितने 1,60,000 मत घेतली होती आणि त्यामुळे काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा पराभव झाला होता. त्यामुळे ही जागा वंचितला मिळण्याची चर्चा आहे. मात्र उमेदवार अजून निश्चित झाला नाही. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावतीच्या विद्यमान अपक्ष खासदार नवनीत राणा ह्या महायुतीमध्ये असून त्यांनी अनेक वेळा सांगितले की आपण महायुतीकडून येणारी निवडणूक लढू. शिंदे गटाचे असून अजून काही चर्चासत्र नाही. मात्र भाजपकडून सीमा सावळे यांनी दावा ठोकला आहे. दुसरीकडे वंचितचे अमरावतीत सभा घेतली होती आणि काँग्रेसकडे उमेदवार नसून वंचितने उमेदवारी दावा ठोकला आहे. त्यानंतर चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे सोलापूर. या सोलापूर मतदारसंघात महासंघ महाराज जय सिद्धेश्वर कुमार शिंदे यांनी पराभव केला होता. त्यानंतर 2024ला भाजपचे शरद बनसोडे हे निवडून आले होते. त्यातही मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. त्यानंतर संघातून वंचितची दावेदारी करणार अशी चर्चा सुरू आहे. त्यानंतर पाचवा मतदारसंघ येतो शिर्डी मतदारसंघ. संघाची जागा महाविकास आघाडीकडे 17 सुरू आहे. त्यात 3 युती करून आलेले वंचित बहुजन आघाडीचे जागेसाठी आता आग्रह धरला आहे. नगरमध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी शिर्डी लोकसभा वंचित लढवणार असल्याचे सांगितले आहे. आता वंचितने सांगितले असल्यामुळे सांगली, बुलढाणा अशा काही जागांवरही वंचितने दावा केला आहे. एकूणच महाविकास आघाडीत जागा वाटपाबाबत चर्चा सुरू आहे. मात्र जागा वाटप वंचितला 2-3 जागा देण्यात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे वंचितची नाराजी पाहायला.